महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींसाठी आत्ताची सर्वात महत्त्वाची बातमी आलेली आहे. ती बातमी कोणती आहे आपण व्हिडिओमध्ये पाहू. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही गेल्या शिंदे सरकारच्या काळात सुरू झालेली महायुती सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील महिलांना दरमहा दीड हजार रुपयांचा लाभ दिला जात आहे. अडीच लाखांपेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिलांना या योजनेतून दरमहा दीड हजार रुपये म्हणजे वार्षिक अठरा हजार रुपयांची मदत दिली जात आहे. या योजनेअंतर्गत सुरुवातीला ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये पात्र महिलांच्या खात्यात पैसे जमा करण्यात आले होते. गेल्या वर्षी अगोदर जुलै आणि ऑगस्ट दोन महिन्याचा लाभ लाडक्या बहिणींना एकत्रच मिळाला होता. आतापर्यंत या योजनेचे पात्र महिलांच्या खात्यात एकूण दहा हप्ते जमा करण्यात आलेले आहेत. जुलै, August, September, October, November, December दोन हजार चोवीस आणि जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल दोन हजार पंचवीस अशा दहा हप्त्यांचे पैसे पात्र महिलांच्या खात्यात जमा करण्यात आलेले असून यामुळे आता या योजनेचा पात्र महिलांना मोठा दिलासा मिळाला आहे. लाडकी बहिणींना एकूण पंधरा हजार रुपयांची मदत मिळालेली आहे आणि लवकरच आता लाडक्या बहिणींना मे महिन्याचा लाभ मिळण्याची शक्यता आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी मे महिन्याच्या हप्त्यासंदर्भात मोठी अपडेट दिली आहे. अजित पवार यांनी काल वीस मे दोन हजार पंचवीस रोजी प्रसारमाध्यमांशी बोलताना असे सांगितले, लाडक्या बहिणींना लवकरच मे महिन्याचा लाभ मिळणार आहे. खरं तर मे महिना आता संपत आला आहे आणि यामुळे मे महिन्याचा लाभ कधी मिळणार हा सवाल उपस्थित होणे स्वाभाविकच आहे. एप्रिलचा हप्ता दोन तीन मे दोन हजार पंचवीस दरम्यान महिलांच्या खात्यात जमा करण्यात आला. यामुळे मे महिन्याचा हप्ता जून महिन्यात येणार की काय असे सुद्धा बोलले जात होते. पण आता राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी या संदर्भात डिटेल माहिती दिली आहे. अजित पवार यांनी सांगितले की त्यांनी पावणे चार हजार कोटींच्या फाईलवर सही केली आहे. त्यामुळे मे महिन्याचे पैसे लाडक्या बहिणींना आता मिळतील. आदिती तटकरे यांनी देखील सांगितले की लाडक्या बहिणींचे पैसे आता लवकरच त्यांच्या खात्यावर जमा होतील. त्यामुळे पुढच्या काही दिवसात हे पैसे खात्यात जमा होणार आहेत. वीस मे नंतर ही प्रक्रिया सुरू होईल आणि पुढील आठवड्यात ती पूर्ण होईल अशी अपेक्षा आहे. म्हणजेच या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यात मे महिन्याचा हप्ता जमा होणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा.